Hi guys, welcome to my channel. तर मी आज माझा दुसरा एक्सपिरियन्स तुम्हाला सांगते. आता तर मी मीशोवरती सेल करते. आमच्या कुर्त्या बऱ्याच ऑर्डर पण झाल्यात. आता मी लॉंग कुर्ती लॉन्च करणार आहे. त्यासाठी मला आता फ्लिपकार्टवरती जायचं आहे. मग मी माझ्या भावाला फोन केला, त्याला म्हटलं मला ना GST number काढायचा आहे. तर मग त्याने साईडला मला पाठवलं की एवढे एवढे डॉक्युमेंट त्याला लागतात. आणि मी ते बघितलं आणि त्याला चार्जेस पण लागतात. आणि जे आपण स्वतःहून केलं तर मग आपल्याला महिना 2 महिने जातील. तर मग आपण एजंट थ्रू केलं तर मग म्हटले तो एक तर 1500 रुपये, एक तर 2000 रुपये लागतील. मग मी त्याचा विचार केला आणि त्यावर GST number तर काढावंच लागणार आहे, कारण की मला आता फ्लिपकार्टवरती तर महाराष्ट्रातच माझ्या कुर्त्या जाण्यापेक्षा आता मला ऑल इंडियात माझं सेल करायचं आहे, म्हणून मला आता GST number काढायचा आहे. आणि मी ते फ्लिपकार्टवरती, ॲमेझॉनवरती पण प्रयत्न करणार आहे, पण ते अजून मला पूर्ण माहीत नाही की कसं करायचं, काय करायचं, म्हणून मी विचार केला. आणि आता मी माझं GST number येण्याच्या अगोदर पहिले माझा माल म्हणजे मी जे कुर्त्या मागवणार आहेत, ह्यावेळेस आम्ही टीचिंग करणार नाहीत, कारण की माझे पेपर येत आहेत आणि माझे फ्रेंड आणि त्यांना शॉर्ट कुर्तीचे भरपूर आम्ही फॅब्रिक मागवून घेतला आहे, ते ते शिवण्यात लागले आहेत. आणि मला आता लॉंग कुर्त्या पण द्यायच्या आहेत. तर मी साईडला माझ्या लॉंग कुर्त्या कोणत्या पॅटर्नमध्ये त्याच्यावरही एम्ब्रॉयडरी डिझाईन केलेली आहे आणि छान कलर पण अवेलेबल आहेत. तर मी असे एक ना माझे एक आहेत ओळखीचे, त्यांच्याकडून मी ते मागवते. आणि मी ते मागवल्यानंतर नंतर पहिले मीशोवरती लॉन्च करणार आहे. मीशोवरती कसं आता माझं GST number लागणार नाही, मी माझंच असं छोटंसं अकाउंट त्या ठिकाणी काढलं आहे, म्हणून मग आता तिथले ऑर्डर यायला लागले, तर आता लॉंग कुर्तीला पण करावं असं चालू. त्या कुर्तींचा कापड पण खूप छान आहे आणि आतून त्याला अस्तर पण लावलेलं आहे. अस्तर लावल्यामुळे कसं ते आपल्याला कम्फर्टेबल वाटतं. आणि L size, M size, XL, double XL एवढंच ठेवणार आहे, कारण की आता सध्या तेवढंच मागवायचं आहे. जोपर्यंत GST number येत नाही तोपर्यंत तर एवढंच करणार आहेत. आणि GST number आल्यानंतर जेव्हा मी फ्लिपकार्टवर लॉन्च करेल त्याच्या पुढे मी ट्रिपल XL वगैरे असे पण ठेवणार आहेत. आणि प्राईज म्हणावं तसं मी ॲव्हरेजमध्येच ठेवणार आहे, कारण की आम्हाला पण परवडायला पाहिजे, तुम्हाला पण परवडायला पाहिजे आणि त्या घ्यायला पण तुम्हाला चांगलं वाटायला पाहिजे. आणि जेव्हा रिटर्न पार्सल येतं तेव्हा आमच्यासारख्या सेलरांना खूप लॉसमध्ये जावं लागतं, म्हणून त्याच याच्याने आम्ही आता चांगलं फॅब्रिक म्हणजे पहिले पण अगोदर छानच फॅब्रिक होता आणि आता पण छानच फॅब्रिक ठेवतो आहे. आणि कुर्ती दिसायला पण खूप छान आहे. जे बाजूचे तुम्ही पिक्स बघू शकतात की किती छान आहे, डिझाईन वगैरे पण छान आहे. त्यांच्याकडून मी पिक्स मागवले आहेत आणि ते तुम्हाला आता शो केलेत मी आता.
आणि तसेच ते येणार पण आहेत. आणि आल्यानंतर जेव्हा मी फ्लिपकार्टवर लॉन्च करेन त्याची रात्री 10 वाजेनंतर मला टाईम भेटला व्हिडिओ बनवायला, कारण की मी कुर्त्या शिवल्या, त्यानंतर मी माझा अभ्यास केला. तुम्हाला मी मगाशी त्या पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं असेल की मी आता कुर्ती शिवल्यानंतर मी माझा अभ्यास करणार आहे. मी अभ्यास झाल्यानंतर, पोरांचा अभ्यास केल्यानंतर, स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर आता कुठं जाऊन मला हा व्हिडिओ तर बनवायला टाईम भेटला. तर खूप खूप बिझी शेड्यूल चालू आहे आमचं. आणि तुम्हाला काय सांगावं तर खूपच ना म्हणजे असं लोड पण आलेला आहे की हे पण करायचे ते पण कसं आता स्वतःच्या पायावर उभं राहणं हाच मोठा आमच्यासाठी चॅलेंज आहे. आणि ते चॅलेंज आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि आम्ही प्रत्येक याचा मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देत राहील की मी काय केलं काय ना केलं ते तुम्हाला सगळं सांगत राहील. यासाठी तुम्ही माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या फ्रेंडला पण सांगा की जेणेकरून त्यांना पण माहीत होईल की कसं तुम्हाला पण तुम्ही पण स्वतः करू शकता की आपला बिझनेस कसं ओपन करायचं. घरी राहून प्रत्येक जणाला वाटतं की आपण काहीतरी करायला पाहिजे. नाही, आताच टाईम भेटला आहे, नवीन वर्ष चालू झालं आहे, आपण पूर्ण निर्णय करायचा आणि त्या निर्णयाला पूर्ण ठाम राहून आणि तुम्ही पण हे करू शकता. तर.